चला, गणपती बाप्पाचं आगमन आता लवकरच होणार आहे, हो ना? मग गणपती बाप्पाच्या प्रसादाला काय करायचं? रोज एक नवीन पदार्थ करणं महत्त्वाचं आहे ना? मग प्रसादाचं नियोजन करायचं आहे तर चला ही रेसिपी जरूर करा गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी. एकाच पदार्थापासून आपण हे मोदक आणि ह्या वड्या बनवलेल्या आहेत, बर्फी. तर अशी दोन्ही प्रकारची रेसिपी तुम्ही एकाच पदार्थापासून करा आणि ही चार दिवस रेसिपी छान अशी टिकते. चला मग आता ही Enovativ recipe कशी करायची अवश्य पहा. या तुम्हीही माझ्यासोबत किचनमध्ये. पहा, गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आपण जो पदार्थ करणार आहे ना त्याच्यासाठी कोणतं साहित्य लागणार आहे. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, हे स्वच्छ धुतलेलं आहे आणि फॅनखाली सुकवून घेतलेलं आहे. दोन तास सुकण्यासाठी लागतात. एक वाटी साखर आहे, दोन वाटी दूध आहे, वेलची पावडर आपण घालणार आहोत, मीठ आहे आणि तूप आहे. एवढ्या पदार्थामध्ये आपण छान असा गणपती बाप्पासाठी प्रसाद करणार आहोत. मग चला आता आपण पुढची प्रोसेस पाहूया, काय बनवायचं आहे, कशा पद्धतीनं करायचे आहे. तर चला मग या. हे आहे, याच्यात एक चमचा आपण तूप घातलेला आहे. तूप आपलं वितळत आहे, याच्यात आपण हे तांदूळ घालणार आहोत, हे भाजून घेणार आहोत. तांदळाचा अगदी लाल कलर होईपर्यंत आपण ते भाजणार आहोत. तर रेशनचा तांदूळ जो आहे ना तो छान असा आपल्याला हवं तसं याचा पदार्थ बनतो खुसखुशीत. अगदी Enovativ असा हा आपला पदार्थ आहे. पहा, तांदूळ आपले छान असे भाजत आहे, स्मेल याचा छान असा येत आहे भाजताना. अगदी लाल होईपर्यंत, कलर येईपर्यंत आपण हे भाजायचे आहे तांदूळ. म्हणजे आपला जो पदार्थ आहे ना तो अतिशय छान असा होतो. हा, आपले तांदूळ भाजून झालेले आहेत, डार्क गोल्डन असा कलर आलेला आहे. पहा पहा तुम्हाला दिसत आहे, अगदी डार्क गोल्डन असा कलर आलेला आहे. अगदी खरपूस असे आपण हे भाजून घेतलेले आहे. आता गॅस बंद करूया, ताटात ओतून घेऊया. म्हणजे थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरला बारीक करणार आहोत, मिक्सरच्या भांड्यात. तांदूळ आपले थंड झालेले आहे, आपण हे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहोत. दोन बॅचमध्ये आपण बारीक करत आहोत. झालेले आहेत. अगदी बारीक रवा असतो ना, हा साफ हे झालेला आहे. पहा, चिरोटे रवा असतो ना, चिरोटे रवा, त्या पद्धतीचा आपण हे असं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण तसंच बारीक करून घेत आहोत. हे सुद्धा आपलं छान असं बारीक झालेलं आहे.
आपण तांदूळ जे घेतले आहेत ना, वाटी शीख भरून घेतलेले आहेत, म्हणजे सर्वसाधारण आपले दीड वाटी तांदूळ आहे. तर त्याच्यासाठी आपण दोन वाटी हे दूध घेतलेलं आहे. हे दूध आपण आता हे कढईत ओतत आहोत. पहा, आता मी गॅस लावते. इथं आपण हे सुकं खोबरं आहे ना, हे सुद्धा पहा छोटी वाटी घेतलेलं आहे. गरम होत आहे, याच्यात आपण ही वेलची घालत आहोत. याच्यात आपण ही साखर घालत आहोत. साखर किंवा गूळ वापरला तुम्ही तरीही चालेल, किंवा अर्धी वाटी साखर अर्धी वाटी गूळ असे प्रमाण वापरलं तरीही चालेल. साखर आपण आता ही विरघळून घेत आहोत. साखर विरघळत आहे, याच्यात आपण हे सुकं खोबरं आहे ना, हे घालत आहोत. आता याला छानशी उकळी येऊ द्यायची आपण. आता गणपती बाप्पाचा प्रसाद आहे म्हणताना याच्यात मी एक चमचा ही गूळ पावडर घातलेली आहे. म्हणजे गूळ, खोबरं, तांदूळ, वेलची असे मोदक होत आहेत आपले. याला उकळी आलेली आहे. याच्यात मी एक चमचाभर तूप घालते. आता आपण अगदी सावकाश थोडं थोडं हे पीठ घालत आहोत. पहा, एकसारखं आपण हलवत राहायचं आहे, जेणेकरून गुठळ्या होऊ नये याची आपण दक्षता घ्यायची. म्हणूनच आपण तांदूळ जे अगदी खरपूस भाजले ना की गुठळ्या होत नाही. तांदूळ जर कच्चं राहिलं तर गुठळ्या होतात. पहा, याच्यावर आपण आता झाकण टाकूया. अधूनमधून आपण हे झाकण काढून हलवून पाहणार आहोत. झाकण काढते. आपला हा गोडाचा पदार्थ आहे, त्यामुळे अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे, म्हणजे चव याची छान अशी लागते. स्मेल अतिशय छान असा येत आहे याचा. पहा, परत याच्यावर मी झाकण ठेवते. हा, आपण झाकण काढून पाहूया. वाफ छान आलेली आहे, म्हणजे हे छान असं शिजलेलं आहे. आता पुढची प्रोसेस करत आहोत. आता हे आपलं शिजलेलं आहे. त्याच्यात ड्रायफ्रूट किंवा तुम्हाला जे हवं ते ड्रायफ्रूट घातला चालेल. या ठिकाणी मी हे जे मगज बी आहेत ना, हे घातलेले आहेत. थोडंसं थंड होऊ देऊया. हे हलवल्यानंतर याचा छान असा घट्टसर गोळा होत आहे ना, म्हणजे आपलं हे छान असं शिजलेलं आहे. आणि आपण आता याचे मोदक करणार आहोत. याच्यात तुम्ही कलर वापरला तरीही चालेल. आता याच्यातला निम्मा पोर्शन आपण बाजूला करणार आहोत. पहा, निम्मा पोर्शन आपण काढलेला आहे. याच्यात हा खाण्याचा कलर आहे, हा घालत आहोत निम्म्यात. याच्यात आपण पाणी घालत आहोत. पहा, छान असा कलर झालेला आहे. कलर याच्यात घालत आहोत. पहा, हे मिक्स करून घेणार आहोत.
पहा, कलर छान असा हा मिक्स झालेला आहे. आपण हे झाकण ठेवूया. आपण हे झाकण काढूया. गॅस बंद करूया. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. हे आपण थंड करण्यासाठी भांड्यात काढून घेऊया. हे दोन्ही आपले दोन कलरचे झालेले आहेत. कलर आहे डार्क गुलाबी आणि हा गोल्डन कलर आहे. आता पहा, आपण हे साचा घेतलेला आहे, याला तूप लावून घेत आहोत. त्यातील जे सारण आहे ते पहा आपण असं भरत आहोत. इकडे आपण हे सारण भरत आहोत. आणि पहा, हे आपण असे घट्ट धर दाबणार आहोत. पुन्हा आपण हे काढत आहोत. पहा पहा, खूप छान, खूप सुंदर असे आपले हे मोदक तयार होत आहेत. खूप सुंदर. पहा, आता आपण एकाच कलरचे करत आहोत. तुम्ही हवे त्या पद्धतीनं हवे तसे हवे ते हवे तसे कलर घालून तुम्ही करू शकता. पहा, हे असं प्रेस केलेलं आहे. त्याच्यानंतर हे बाहेर येतं ना, हे असं आपण काढून घ्यायचं आहे. हे इथं प्रेस करायचं आहे. इथूनसुद्धा आपण हे असे बाहेर काढायचं आहे. पहा, याच्यानंतर हे आपण साच्यातून असं बाहेर काढत आहोत. आहे ना, गणपती बाप्पासाठी सुंदर असा आपला हा प्रसाद तयार होत आहे, मोदक तयार होत आहे. एकदा ते लावलं, तूप लावलं की लावावं लागत नाही, पण थोडंसं लावलं तरी चालेल. पुन्हा आपण प्रेस करत आहोत. आता हे काढत आहोत. खूप सुंदर, खूप छान. पहा, हे छान असे आपले मोदक तयार झालेले आहेतच. आता आपल्याला याची वडीसुद्धा करता येते. तर ती कशी करायची पहा. याला तूप लावून घ्यायचं आहे आणि खाली आपण हा बेस याचा करत आहोत. आणि याच्यावर आपण हे हा बेस ठेवत आहोत. पहा, आता आपण हे कापून घेत आहोत.
उभे आणि आडवे आपण काप मारत आहोत. पहा, अतिशय छान अशा वड्या पडतात, खूप छान अशा वड्या आपण ह्या काढून घेत आहोत. पहा, अगदी छान. पहा किती आकर्षक झालेले आहेत. पहा, खूपच छान, खूप सुंदर अशी आपली रेसिपी तयार तयार झालेली आहे गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी. स्मेल अतिशय छान येत आहे. अगदी Enovativ अशी रेसिपी आहे, कोणीही करू शकेल, अजिबात फसत नाही आणि अतिशय खुसखुशीत, चवीला अप्रतिम अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. खूप छान, अगदी Enovativ अशी रेसिपी आहे. बंद करा, बंद करा, इतकं नाही. पहा, खूप सुरेख, खूप छान, अगदी अप्रतिम अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. खूपच छान. तर तुम्ही ही रेसिपी अशी जरूर आणि जरूर करून पहा. खूपच सुंदर, अगदी आकर्षक, पटकन खाण्याची इच्छा होईल. स्मेल अतिशय छान आहे. तर झटपट करा रेसिपी आणि कशी झाली तुमची रेसिपी हे सांगायलासुद्धा विसरू नका. चला, धन्यवाद. बंद करा.